महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागून आठवडा उलटला तरीही मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याची घोषणा अजून काही झालेली नाही. सरकार कधी बनणार, शपथविधी कधी होणार आणि मंत्रिमंडळात कोण असणार यावरही महायुती सरकारकडून ठोस पावलं उचलली जात आहेत असंही चित्र नाही. खरं तर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरून दावा सोडलाय आणि भाजपच्या मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा झालाय. पण घोडं अडलंय ते खातेवाटपावरून. शिंदे गटानं मुख्यमंत्री पदाचा त्याग करण्याच्या बदल्यात गृह, अर्थ, महसूल आणि नगरविकास अशा महत्त्वाच्या खात्यांवर दावा सांगितलाय. पण भाजपनं अशी महत्त्वाची खाती शिंदे गटाला सोडायला नकार दिलाय. यावरून काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज झाल्याच्या चर्चा आहेत. शुक्रवारी महायुतीची खातेवाटपाची बैठक असताना एकनाथ शिंदे आपल्या सातारा जिल्ह्यातल्या मूळ गावी म्हणजे दरेला गेले. आता योग्य ती खाती न मिळाल्यास शिंदे भाजपला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून बाहेरून पाठिंबा देतील का अशाही चर्चा आहेत. पण भाजप आणि अजितदादा गट एकत्र असल्यामुळे शिंदेंच्या बाहेरून दिलेल्या पाठिंब्याला फार महत्त्व राहणार नाही असंही सांगण्यात येत आहे. पण एकनाथ शिंदेंसाठी डोकेदुखी ठरू शकते ती म्हणजे भाजपनं त्यांच्या गटात पेरलेले आमदार. जागा वाटपाच्या वेळी शिंदेंनी भाजपकडून बारा उमेदवार आयात करून धनुष्यबाण चिन्हावर उभे केले होते, तर अजित पवारांनी भाजपकडून पाच उमेदवार आयात करून घड्याळ चिन्हावर उभे केले. शिंदेंनी भाजपकडून आयात केलेल्या बारा उमेदवारांपैकी सात जणांनी निवडणुकीत बाजी मारली, तर दादांनी भाजपकडून आयात केलेल्या उमेदवारांपैकी तीन जण जिंकलेत. पण भाजपकडून आयात होऊन जिंकलेले हे आमदार आगामी काळात शिंदे गट आणि अजित पवार गटासाठी डोकेदुखी ठरू शकतात का? हे आयात होऊन जिंकलेले उमेदवार आहेत कोण, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवातीला भाजपकडून आयात केलेले पण जिंकलेले आमदार शिंदे गट आणि अजित पवार गटासाठी कसे डोकेदुखी ठरू शकतात याबद्दल थोडक्यात समजून घेऊ. महायुतीत भाजपला एकशे बत्तीस, शिंदे गटाला सत्तावन्न तर अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्यात. थोडक्यात भाजप स्वबळावरच्या बहुमतापासून फक्त तेरा जागा दूर आहे. यात शिंदे गटानं भाजपकडून आयात करून जिंकलेले उमेदवार आहेत सात, तर अजित पवार गटानं भाजपकडून आयात करून जिंकलेले उमेदवार आहेत तीन. यात महाराष्ट्राच्या विधानसभेत दोन अपक्ष उमेदवार निवडून आलेत आणि शेकापच्या बाबासाहेब देशमुख यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. थोडक्यात सांगायचं तर उद्या शिंदे गट आणि अजितदादांनी भाजपचा पाठिंबा काढून घेतला तरी शिंदे गटाकडे मूळ भाजपचे असणारे सात आमदार आणि अजितदादांकडे असणारे मूळ भाजपचे तीन आमदार, अपक्ष दोन आणि शेकापचा एक मिळून भाजपचा आकडा एकशे पंचेचाळीस इतका होतो. म्हणजे भाजप स्वबळावरच सत्तेत येऊ शकते. यामुळेच शिंदे गट आणि अजितदादा गटात पेरलेले भाजपचे उमेदवार डोकेदुखी ठरू शकतात असं बोललं जातंय. पण भाजपने शिंदे गटात आणि अजित पवार गटात पेरलेले हे आमदार नेमके कोण आहेत? सुरुवातीला शिंदे गटातल्या आमदारांविषयी बोलूयात. भाजपनं शिंदे गटात पेरलेले पहिले आमदार म्हणजे Nilesh Rane.
Nilesh Rane Kudal विधानसभेतून शिंदे गटाच्या तिकिटावर आमदार झालेत. यावेळी त्यांनी ठाकरे गटाच्या वैभव नाईकांचा आठ हजार एकशे शहात्तर मतांनी पराभव केलाय. दुसरीकडे Nilesh Rane यांचे वडील नारायण राणे भाजपचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार, तर त्यांचे धाकटे बंधू नितेश राणे कणकवली विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार. म्हणजेच एकाच घरात दोन भाजपचे सदस्य तर एक शिंदे गटाचे सदस्य. पण राणे घराणं सध्या पूर्णपणे भाजपमय झालंय. फडणवीसांची राणे घराण्याशी असलेली जवळीक चर्चेत आहेच. त्यामुळे उद्या शिंदे गटाने भाजपचा पाठिंबा काढून घेतला तर शिंदे गटाचे आमदार Nilesh Rane भाजपकडे परत फिरू शकतात का, अशा शक्यता वर्तवण्यात येत आहेत. भाजपनं शिंदे गटात पेरलेल्या दुसऱ्या आमदार म्हणजे कन्नडच्या संजना जाधव. संजना जाधव या भाजप नेते रावसाहेब दानवे यांच्या कन्या, पण त्यांना कन्नड विधानसभेतून शिंदे गटानं उमेदवारी दिली आणि त्या अठरा हजार दोनशे एक मतांनी निवडून आल्या. संजना जाधव यांचे बंधू संतोष दानवे भोकरदन विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडून आलेत. थोडक्यात इथं पण घरातले दोन सदस्य भाजपचे तर संजना जाधव शिंदे गटाच्या. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटात काही वाद झाल्यास संजना जाधव यांच्या भूमिकेकडे लक्ष असेल. भाजपनं शिंदे गटात पेरलेले तिसरे आमदार म्हणजे पालघरचे राजेंद्र गावित. राजेंद्र गावित मूळचे भाजपचे, पण दोन हजार एकोणीसची पालघर लोकसभेची निवडणूक त्यांनी सेनेच्या तिकिटावर लढवली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत गावितांचं पालघर लोकसभेचं तिकीट कापण्यात आलं आणि त्यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. पण राजेंद्र गावितांना पालघर विधानसभेची निवडणूक लढवायची होती. पालघरचे आमदार शिंदे गटाचे श्रीनिवास वनगा हे होते, त्यामुळे ही जागा शिंदे गटाला सुटणार होती. त्यामुळं भाजपनं राजेंद्र गावितांना शिंदे गटाकडे पाठवलं आणि त्यांना उमेदवारी मिळाली. आता शिंदे आणि भाजपचं काही बिनसलं तर पक्षांतराचा इतिहास असलेले राजेंद्र गावित आपल्या मूळ पक्षाकडे वळू शकतात का, हा प्रश्न आहे. भाजपनं शिंदे गटात पेरून ठेवलेले चौथे आमदार म्हणजे बोईसरचे विलास तरे. भाजपची बोईसर विधानसभा क्षेत्र प्रमुख पदाची जबाबदारी सांभाळणारे तरे विधानसभा निवडणुकीसाठी शिंदे गटात आले. विधानसभा निवडणुकीत विलास तरेंनी बहुजन विकास आघाडीच्या राजेश पाटलांचा चव्वेचाळीस हजार चारशे पंचावन्न मतांनी पराभव केला. विलास तरे भाजपचे एकनिष्ठ नेते म्हणून ओळखले जातात. तसंच बोईसरमध्ये बहुजन विकास आघाडीला त्यांनी चांगलंच आव्हान निर्माण केलंय. त्यामुळे भाजपशी एकनिष्ठ असणारे तरे वादाच्या प्रसंगी काय करणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. भाजपनं शिंदे गटात पेरून ठेवलेले पाचवे आमदार म्हणजे मुरजी पटेल. शिंदे गटाच्या मुरजी पटेल यांनी अंधेरी पूर्व विधानसभेत ठाकरे गटाच्या ऋतुजा लटकेंचा पंचवीस हजार चारशे शहाऐंशी मतांनी पराभव केला. मुरजी पटेल मूळचे भाजपचे. त्यांनी दोन हजार एकोणीस साली अपक्ष म्हणून अंधेरी पूर्वमधून निवडणूक लढली होती, पण त्यांचा पराभव झाला. यावेळी मुरजी पटेलांची भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढण्याची इच्छा होती, पण अंधेरी पूर्वची जागा सेनेची असल्यामुळं शिंदे गटाने मुरजी पटेलांना आपल्या पक्षाकडून तिकीट दिलं, ज्यात पटेल यांचा विजय झाला. मुरजी पटेल भाजप नेते आशिष शेलार यांच्या जवळचे समजले जातात, त्यामुळे त्यांची निष्ठा भाजपसोबत असल्याचं बोललं जातं. भाजपनं शिंदे गटात पेरून ठेवलेले सहावे आमदार म्हणजे Amol Khatal.
संगमनेर विधानसभेतून काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांचा पराभव करून शिंदे गटाचे Amol Khatal जायंट किलर ठरले. पण Amol Khatal हे भाजपचे, खताळ हे राधाकृष्ण विखे पाटलांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. शिंदे गटाकडून खताळ यांना तिकीट देण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटलांनी आग्रह धरला असंही बोललं जातं. त्यामुळे विखे पाटलांचे समर्थक असणारे खताळ वादाची ठिणगी पडल्यावर विखे पाटलांची साथ देणार का अशी चर्चा आहे. भाजपने शिंदे गटात पेरलेले पुढचे आमदार म्हणजे विठ्ठल लंघे पाटील. नेवासा विधानसभेतून ठाकरे गटाच्या शंकरराव गडाखांचा चार हजार एकवीस मतांनी विठ्ठल लंघे पाटील यांनी पराभव केला. पण लंघे पाटील मूळचे भाजपचे. त्यांनी मागच्या पाच वर्षात भाजपचा नेवासामध्ये चांगला बेस निर्माण केला होता. पण त्यांना उमेदवारी मिळाली शिंदे गटाकडून, त्यामुळे त्यांची भूमिका सुद्धा अडचणीच्या काळात चर्चेत असेल. अजित पवारांनी भाजपचे पाच उमेदवार आयात करून त्यांना उमेदवारी दिली होती. त्यातले तीन उमेदवार आमदार झालेत. त्यातले पहिले आमदार आहेत अर्जुनी मोरगावचे राजकुमार बडोले. राजकुमार बडोले भाजपच्या तिकिटावर दोन वेळचे आमदार आणि यावेळेस अर्जुनी मोरगावची जागा अजित पवार गटाला सुटली आणि त्यांना अजित पवार गटाकडून तिकीट मिळालं. त्यांनी काँग्रेसच्या दिलीप बनसोड यांचा सोळा हजार चारशे पंधरा मतांनी पराभव केला. बडोले फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जातात. तर लोहा कंधारमधून अजित पवार गटानं प्रताप पाटील चिखलीकरांना भाजपकडून आयात करत उमेदवारी दिली आणि त्यांचा विजय सुद्धा झाला. प्रताप पाटील चिखलीकर भाजपच्या तिकिटावर दोन हजार एकोणीस साली नांदेड लोकसभेचे खासदार झाले होते. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्यांना विधानसभेचं तिकीट अजित पवार गटाकडून मिळालं. त्यामुळं पक्ष बदलण्याचा इतिहास असलेले प्रताप पाटील चिखलीकर पुन्हा भाजपसोबत गेल्यास आश्चर्य वाटणार नाही असंही सांगण्यात येत आहे. फलटणमधून भाजपच्या Sachin Kamble Patil यांना आयात करून अजित पवार गटानं त्यांना शरद पवार गटाच्या दीपक चव्हाण यांच्या विरोधात उभं केलं, ज्यात Sachin Kamble Patil यांचा सतरा हजार सेहेचाळीस मतांनी विजय झाला. Sachin Kamble Patil भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे निकटवर्तीय, त्यामुळे अजित पवारांपेक्षा ते भाजपच्या जवळचे असल्याची चर्चा जास्त आहे. थोडक्यात भाजपनं शिंदे गटात पेरलेले सात आणि अजित पवार गटात पेरलेले तीन असे दहा आमदार वादाचा प्रसंग उभा राहिला तर काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या आमदारांनी वेगळा निर्णय घ्यायचा ठरवलं तरी पक्षांतर बंदीचा कायदा त्यांची अडचण निर्माण करू शकतो. पण दोन पक्षांच्या फुटीनंतर पक्षांतर बंदीवर कसा तोडगा निघतो ते महाराष्ट्रानं पाहिलं आहे. तुम्हाला काय वाटतं, वादाचा प्रसंग उभा राहिला तर आयात उमेदवारांची भूमिका काय असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.